नमस्कार. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. 23वा श्लोक मनाचे श्लोक. समर्थ रामदास म्हणताहेत की हे मना, तू राघव जो राम आहे त्याच्या व्यतिरिक्त काही जरी बोललास, काही जरी वागलास तर तुला सुख मिळणार नाही. सुख म्हणजे भगवंताशी एकरूप होणं. ख म्हणजे आकाश, तुम्हाला माहिती आहे, सुख त्याच्याशी एकरूप होणं. ते आकाश म्हणजे आकाशरूपी परमात्माशी एकरूप होणं. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. आता देहाचा अंत होणारच आहे. सगळेजण देहाने कोणी जमर नाही झाले हे बरेचदा सांगितलं स्वामीजी म्हणायचे. मग आपल्याला कोण सोडू पाहत आहे की बघा तुम्ही की समजा आपण रोजच्या जीवनात म्हणत नाही की क्या लेके जाने वाले, आपण काय घेऊन जाणार आपल्याबरोबर, सगळं इथं सोडून जाणार नाही की नाही. तर मग हे सोडून जाणारं काय आहे आणि घेऊन जाणारं काय आहे? सोडून जाणारं म्हणजे आपले नातेवाईक, मित्र वगैरे जे काय असतात, सगळं मालमत्ता वगैरे जे काय लौकिक गोष्टी त्या सगळ्या इथेच सोडतात. मग आपण घेऊन काय जातो? तो जीव असतो तो काय घेऊन जातो? तो कर्मविपाकाचा सिद्धांत घेऊन जातो की जसं कर्म केलं तेच आपल्या पुढल्या जन्मी त्या प्रकारे तो जन्म मिळेल. समजा तुम्ही 84 लक्ष योनी मानत असाल तर वगैरे वगैरे असं सगळं आहे. ठीक आहे. तर आपण सत्यमार्गी, सत्यवचनी आणि सत्य व्यवहार करत राहिलो, काल आपण जे जसं बघितलं, तरच आपला उद्धार होईल, नाही तर आपलं आयुष्य वाया चाललं जाईल. 23वा झाला. 24वा, रघुनायका वीण वाया शिणावे, जनासारिखे व्यर्थ का ओसणावे. की उगाचच कशाला शिणायचं, रामाचं कार्य करायचं, रामाचं कर्म करायचं, रामाकरता जगायचं. प्रत्येक हृदयाच्या ठोक्यानी, डोळ्यांच्या उघड झापीनी, प्रत्येक यानी आपण तसं जगायला पाहिजे. 24 तास 7 दिवस जन्मभर. नाही तर उगाचच क्षीण येणार. क्षीण येणार म्हणजे तुम्ही बघा की खूप काम केल्यावर माणूस असा बसला, समजा तुम्ही कित्येकदा बघा रस्ते बांधताना वगैरे किंवा रेल्वेचा ट्रॅक बांधताना किंवा असं शेतात काम करणारे असतात वगैरे, ते खूप मेहनत केल्यावर असे ते न्याहारी घेतात थोडीशी आणि नंतर असे बसतात, तर जरा त्यांना दगडावर सुद्धा झोप लागते, कारण की तेवढे ते शिणलेले असतात, थकलेले असतात असे म्हणू शकता. एक थकवा असतो, एक क्षीण असतो की मनाला क्षीण येतो. तर हे श्लोक सांगताना बरेचसे जण सांगायचे म्हणजे की क्षीण जो येतो तो देहाला आला तर ठीक आहे, पण मनाला, मन तर भगवंताशी एकरूप झाला तर इन्फायनाईट कॅपॅसिटी राहू शकते, कॅपॅबिलिटी राहू शकते. मग आहे की नाही? म्हणजे उगाच मनाला तुम्ही थकवू नका. जनासारखे व्यर्थ का ओसणं, कशाला उगाचच. बरेचदा असं होतं की लोक हे बोलले तर आपल्याला चांगलं बोललं तर चांगलं वाटतं, वाईट बोललं तर वाईट वाटतं वगैरे. इव्हन नारद मुनीने ते जाणवलेलं आहे. तुम्ही बघा की नारद मुनीने म्हटलं होतं की जेव्हा मला कोणी असा कनिष्ठ व्यक्ती दिसतो तेव्हा मला असं वाटतं की येस, मी ग्रेटेस्ट आहे, खूप मोठा आहे मी. आणि कोणी माझ्यापेक्षा मोठं दिसलं तर अरे आपण केवढे छोटे आहोत असं वाटतं. आता नारद मुनींसारखं जे ध्रुव, प्रल्हाद, वाल्मिकी ऋषींचे गुरु आहेत, त्यांनी हे सगळं त्यांच्या आयुष्यात फेस केलेलं आहे. तर आपण तर जनसामान्य लोकच आहोत, तर उगाचच या फालतू गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवू नये. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ते नसोदे. की सदा सर्वदा सत्कार्यात, सत्कर्मात, सद्विचारात, सत्प्रवृत्तीत आपण राहावं. सत म्हणजे परमात्मा, प्रभू रामचंद्र. नाम वाचे, आपल्या मुखावर सतत भगवंताचं नावच पाहिजे. म्हणजे सगळ्या चतुर्वाचा पूर्ण, मध्यमा वैखरी परापश्यंती वगैरे सगळ्या ज्या आहेत तिथे रामाचं नावच पाहिजे. भगवंता तेच नाम माझ्या मुखी आणि सतत राहू दे, जोपर्यंत जीव आहे, जोपर्यंत देह आहे. अहंता मनी पापिणी ते नसू दे. एकदा अहंता आली की झालं तुमचं जयरामजी की झालं, असे माझे एक टीचर म्हणायचं. अहंता आली तर तीच आपली मृत्यूची वेळ असं समजायचं. की अहंता आली म्हणजे आपला देहबुद्धी आपली जागी झाली तर तोच अंत आहे आपला. आपण जेव्हा रामाशी एकरूप राहतो तेव्हा आपण रामाशी एकरूप राहतो, अमरत्वाशी एकरूप राहतो, आपण या परमात्माशी एकरूप राहतो, आपण योगी राहतो, भक्त राहतो. अहंता आली की त्याच्यापासून आपण तुटतो, आपण वेगळ्या प्रकारे डिटॅच होतो. अहंता घेऊन आपण स्वतःला देहबुद्धी समजून आपण पूर्ण या परमात्माशी विलग होऊन जातो. अहंता नसली तर आपण परमात्माशी एकच रूप राहतो. किती सुंदर हो ती अहंता जी पापिणी आहे की जी आपल्याला भगवंतापासून तोडून वेगळी करते, तसं नाही व्हायचं. आपल्याला भगवंताशी एकरूप व्हायचं आहे. योगी होऊन विभक्त नसावे तरीच भक्त. काय सुंदर. म्हणजे समर्थ रामदास आणि ज्ञानेश्वर महाराज वगैरे कुठल्याच्या कुठल्या पातळीवर बोलतात. असं डॉक्टर नगरकर होते स्वामीजींचे जे उत्तराधिकारी होते. आता he is also no more, ते सायंटिस्ट होते.
की कुठल्याच्या कुठल्या पातळीवर हे जीवन जगतात. आणि आपण बघितलं तर रोजचं म्हणजे असं बघितलं, समजा एकदा साधूंना एका विचारलं की म्हणे हे बघा मी वेदच वाचतोय, त्यांच्यासमोर सगळे न्यूजपेपर ठेवलेले होते, आपले रोजचे वृत्तपत्र, याच्यात असं झालं, याच्यात दंगा झाला, याच्यात काय करप्शन झालं, याच्यात ह्या फालतू गोष्टी, या फालतू या. ते म्हणाले की हे आजकालचं वेद आहेत म्हणे, आणि खूप जोरात हसले ते. <clears throat> प्रत्येक वेळेला चर्चा काय व्हावी की मानवाचं उत्थान कसं व्हावं, पेपर्समध्ये काय व्हावं की काय व्हायला पाहिजे की या सगळ्या गोष्टी आहेत या कशा दुरुस्त व्हायला पाहिजे, त्याच्यावर सोल्युशन पाहिजे, त्याच्यात सगळ्यांनी मिळून काम करायला पाहिजे. नाही नाही नाही, वृत्तपत्रांचं कार्य फक्त आणणं आहे. आकाशवाणी दूरदर्शनचं काम फक्त बातम्या दाखवणार, त्यांची ही जबाबदारी नाही की ते काम करून घेणं झालं म्हणजे आपलं, म्हणजे कोणीच रिस्पॉन्सिबल नाही. म्हणजे बघा तुम्ही आपलं कर्म टाळणं, मग ती जबाबदारी कोणाची? आपल्या सगळ्यांची मिळून जबाबदारी असते. हे जोपर्यंत आपण जाणत नाही तोपर्यंत हे वृत्तपत्र व्यर्थ आहेत, पूर्ण गुगल सर्च व्यर्थ आहे, पूर्ण जीवन व्यर्थ आहे. जोपर्यंत सर्व मानवांचा उद्धार होत नाही तोपर्यंत उत्थान होत नाही, म्हणजे तोपर्यंत हे सगळं अहंता मनी पापिणी आहे म्हणूनच होत नाही, असा त्याचा अर्थ होतो. सर्वे सुखिनः संतु सर्वे संतु निरामय, आपण रोज आणि नेहमी बघतो आहोत. सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित् दुःख आपनुयात. आपले ते इतका जुना कन्सेप्ट आहे, आपण भारतात आपण ते का अचीव करू शकलो नाही, का ते प्राप्त करू शकलो नाही, याच्यावर विचार व्हायला पाहिजे. नाहीतर ते पुस्तकाची म्हणजे ते असतात ना पुराणांची वानगी, पुराण वानगी म्हणजे पुराणातल्या गोष्ट. आता त्याच्यातही वानगीवरच खूप म्हणजे वादविवाद. आमच्या 50 वर्षापूर्वी मला आठवतं याच्यावर सगळे म्हणजे डिबेट व्हायचे, वानगी म्हणजे काय, वांगी आहे की वानगी आहे. I hope you understand. ठीक आहे. तर आपण या फालतू गोष्टींमध्ये न पडता, म्हणजे एकदा काय झालं, कोणीतरी वाद केला स्वामीजींशी की मग सीतेला असंच वागवलं तसंच वागवलं, मग कोणी म्हणे की रामाला आपण असंच वागवलं तसंच वागवलं, वगैरे बऱ्याचशा गोष्टी. तर रामायण महाभारत याचं उद्देश लिहिण्याचं काय की चांगलं जीवन जगावं, रामाशी एकरूप व्हावं. त्या फालतू वादात पडण्यापेक्षा स्वतःचा उद्धार करून घ्या ना तुम्ही, स्वामीजी सरळ म्हणायचे. मग कधीतरी राम मंदिर बांधणारे लोक आले, तलवारी आणि बंदुकी साधू संतांसमोर, ते म्हणाले की तलवारी बंदुकी बाहेर ठेवा म्हणाले ते. तर ते म्हणाले की प्रत्येकाच्या मनातलं राम जगवणं आवश्यक आहे, तरच रामराज्य प्रत्येकाच्या मनात येईल आणि सगळीकडे रामराज्य येईल. काही लोकांच्या मनात रामराज्य आलं, काही लोकांनी रामनाम घेतलं तर रामराज्य कसं येणार आहे? आता हा जेव्हा प्रश्न विचारला ते म्हणाले आपण कोणाशी भेटतोय. <laughs> म्हणजे जसं काल सांगितलं ना की इकडनं गाईला पकडणार आला आणि इकडनं आला तर तू सांगशील की गाय तिकडे गेली. मी म्हटलं तसं नाही, मी तो आला तर त्याला म्हणेन असं घडलेलं आहे. त्याला म्हटलं गाय तिकडे गेली पण हे फालतू कामं तू कशाला करतो? तो म्हणाला तुम्ही कोण? <laughs> मी म्हटलं मी कोणीच नाही, पण तू फक्त एक विचार कर की हे फालतू कामं कशाला करतो. त्याला त्यांनी सोडून दिलं. दुसरं काम घेईन. तुमचं म्हणणं बरोबर आहे. समजा आपण त्याला समजून सांगितलं तर असे फालतू कामं सोडूनच दे. असे कित्येक विद्यार्थी आहे की ज्यांना फालतू गोष्टींपासून वाचवलंय. म्हणजे स्वामीजींनी जसं म्हटलेलं आहे ना की एकही दिवस गेला नाही असा. स्वामीजींनी इतकी व्यथा सांगितली होती. मी टू बी प्रिसाइज मी तुम्हाला डेट पण सांगू शकतो, 1988ची मे महिन्यातली, की असं कधीच घडलं नाही हो. अजून 10-12 जण होते माझ्यावर, की एखादी सुगृहिणी आलेली आहे मुंबई पुण्यातली, तेवढ्या एरियातली, नाशिक मुंबई पुणे, की त्यांचे पतिदेव सिगरेट पितात, दारू पितात आणि त्यामुळे त्यांच्या घरात त्रास होतोय. असा एकही दिवस नाही गेला म्हणे. म्हणजे किती आपलं आयुष्य किती वाया घालवतो आपण, ते त्या वेळेला सांगायचे. आणि या सगळ्यांना जे व्यसनाधीन होते वगैरे वगैरे, ड्रग्ज घेणारे वगैरे लोक होते, त्यांना पण स्वामीजींनी चांगल्या मार्गावर आणलं आणि त्यांचं आयुष्य चांगलं केलेलं. आता आम्ही 4-5 विद्यार्थ्यांना वगैरे चांगलं म्हणलं आणि ते झाले सुधारले ती गोष्ट वेगळी. स्वामीजींनी हजारो लोकांना असं केलं, त्यांचे नावंसुद्धा कोणाला माहीत नसतील काही जणांना. कारण आपण एक एवढूसं काम करतो ना, आपण खूप ॲडव्हर्टाइजमेंट करतो, असं नको व्हायला. इतके मोठे मोठे कामं करून जातात लोक, त्यांचे नावं माहीत नसतं, त्यांनी काय केलं हे माहीत नसतं. तुम्ही बघा, बरेचदा उपनिषदांचे काही काही जे असतात, ऋचा वगैरे जे असतात, आपण म्हणजे वेदांमध्ये ऋचा म्हणतो ना आपण त्या श्लोकांना, त्या कोणी लिहिल्या त्यांचे नावसुद्धा माहीत नसतात हो. अशा कित्येक गोष्टी आहेत. आणि लोक म्हणजे हे स्वामीजींनी सांगितलेलं आहे असं सांगताना की आपल्या नामाकरता आपलं म्हणजे आपलं नाव व्हायला पाहिजे, आपण प्रसिद्ध व्हायला पाहिजे, किंवा आपल्याला सत्ता मिळायला पाहिजे, आपलं असं पाहिजे तसं, आमचं सगळं चांगलं पाहिजे, बाकी सगळ्यांचं कसंही झालं तरी चालतं. अशा लोकांमुळे मग काय होतं की त्यांच्या मनात अहंता मनी पापिणी असते. मग ते काही दिवस चांगले जगतात हो, पण नंतर कर्मविपाकाचा सिद्धांत असतो ना, कारण की सगळ्या गोष्टी आपणच एका जागी गोळा करून ठेवल्या. तर एकदा माझा एक मित्र होता संदीप, हा तो अमेरिकेत आता राहायला गेला.
तो म्हणाला की Ashish, don't collect every marble in a one basket. की एका व्यक्तीजवळ सगळ्याच्या सगळ्या गोष्टी राहिल्या, काही लोकांजवळ सगळ्या पैसा, सत्ता सगळं काही राहिलं, तर बाकीचे 99% लोकांना मग काही मिळत नाही. मग त्यांचा रोष आपल्यावर येतो आणि ती मग अहंता येते आपल्याला की चलो आपण कैसे है वगैरे वगैरे. आणि काही सांगता येत नाही की काही दिवस चांगला आपण जगू शकतो, पण नंतर मग काय होतं की कधी ना कधी, म्हणजे जेव्हा महामारी झाली त्यावेळेला काय झालं की अपने घर में नहीं आएगा, पण पूर्ण जग तर कनेक्टेड आहे. विमानाने येतात आहे, शिप्सने येतात आहे, ट्रेनने येतात आहे, बसेसने येतात आहे, कारनी पण एका देशांमधनं दुसऱ्या देशांमध्ये जातात. युरोप पूर्ण तुम्ही कारनी फिरू शकता, अमेरिका पूर्ण, मेक्सिकोपासून तर कॅनडाच्या टोकापर्यंत तुम्ही कारने हिंडू शकता. अलास्कामध्ये पण तुम्ही जाऊ शकता तसं पाहिलं तर, बर्फ असला नसला ते तुम्ही बघायचं म्हणजे. तर कनेक्टेड आहे. आणि पॅन्डेमिक जेव्हा मग आपल्या देशात येऊन पडला, नाही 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 नाही, मग सगळे घाबरायला लागले. पूर्ण कनेक्टेड आहे पूर्ण मानवजात. जोपर्यंत काही कम्युनिटी, काही लोक, काही विशिष्ट वगैरे वगैरे असं राहिलं नाही. आता समजा 8-8.5 अब्ज लोक होतात, काही दिवसांनी 10 अब्ज लोक पण होणार आहे. सगळेचे सगळे चांगले वागणार नाही, सगळ्यांच्या मनात रामराज्य आलं नाही, सगळ्यांच्या मनात स्वानंदबोध पाटण आलं नाही, सगळ्यांच्या मनात आनंदवन भुवन नाही आलं, सगळे चांगले नाही जगले तर जबरदस्त गडबड होऊ शकते, जबरदस्त, असं सायंटिस्ट लोक म्हणतात. समर्थांनी तर आधीच अहंता मनी पापिणी ते नसो ते म्हटलं. अहंता म्हणजे देहभाव, अहंता म्हणजे स्वतःकरताच सगळं करणं, दुसऱ्यांकरता जगणं सोडून दिलेलं आहे. मी, माझं, माझी लाईफ, माझे नातेवाईक, माझी कम्युनिटी, आमचं असं आहे बाबा, तुमच्या इथे काय असतं वगैरे. तो जमाना गेला आता. सगळ्यांना घेऊन चालणारे लोक पाहिजे आता. काही लिडरशिप फिडरशिप काही नसते. आज तो लीडर आहे, दुसऱ्या दिवशी दुसरा लीडर येतो. आज त्यांच्या फेवरला बोलतात, उद्या <laughs> त्याच्या अनफेवरला बोलतात, डिसफेवर होऊन जातात. मी बरेचदा ग्लोबल मार्केटिंग, इंटरनॅशनल बिझनेस वगैरे शिकवत असतो आणि वर्ल्ड बँकेच्या वगैरे केस स्टडीज शिकवत असतो, विश्व बँकेचे. त्यावेळेला बोलताना असं येऊन जातं की इंटरनॅशनल पॉलिटिक्समध्ये, कारण की तो पॉलिटिकल वगैरे ॲनालिसिस करावा लागतो की कोणत्याही देशामध्ये समजा आपला बिझनेस घेऊन जायचा आहे तर या सगळ्या political stability, rules and regulations, लोकं कशी आहे, शिक्षण व्यवस्था कशी आहे, हेल्थ सिस्टीम कशी आहे वगैरे हे सगळं बघून ते आपला बिझनेस करत असतात. तर जेव्हा फोर्ड भारतात आली त्यावेळेला त्यांचे 55 व्हॉल्यूम होते, 1-1 हजार पेजेसचे, जवळपास 500 ते 1000 पेजेस. त्याच्यातले मी 28 व्हॉल्यूम वाचले होते की त्यांनी एवढा सगळं ॲनालिसिस केल्यानंतर फोर्ड आणले, ते नंतर ते गेले सुद्धा सोडून, एवढं सगळं ॲनालिसिस करून.
आणि मग त्याच्यात असं लक्षात आलं की इंटरनॅशनल मार्केटमध्ये कोणी कोणाचा मित्र नसतो आणि कोणी कोणाचा शत्रू पण नसतो. कोणाची कोणाशी कॉम्पिटिशन होऊ शकते. कालपर्यंत मित्र असलेले देश त्यांच्या दोन कंपन्या एकमेकांशी कॉम्पिटिट करतात. मग ते एकमेकांचे शत्रू आहे की मित्र आहे कळतच नाही. मग ते फ्रेनेमी म्हणतात, फ्रेंड्स आणि एनिमी दोन्ही एकत्र. देहांती तुला कोण सोडू पाहतो, अहंता मनी पापिणी ते नसू दे. याच्यावर आपण विचार करतोय की काहीच निश्चित नाही, काहीच निश्चित नाही. आणि तरीही पण आपण अहंता घेतली तर सगळं संपलं. अहंता मनात आली तर तोच आपला अंत आहे. अहंता, अहम आपली अंत करून टाकतो, आपलं भगवंताशी आपलं तादात्म्य तोडून टाकतो. देह अंत की देह सोडताना आपण रामाचं नाव घ्यावं असं म्हणतात, पण अचानक कोमामध्ये मेला तर हा प्रश्न विचारलेला आहे स्वामीजींना. तुम्ही आधीपासूनच भगवंताशी एकरूप राहिला तर तुम्ही कोमात असा की जिवंत असा की ॲक्सिडेंट होऊन अचानक तुमचं देहावसान झालं तरी जर का तुम्ही नित्यमुक्त राहिला तर तुम्ही मुक्तीच मिळेल तुम्हाला. हे स्वामीजींचे वाक्य आहे. ठीक आहे. तर आपण इतकं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. 24 तास प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणित, प्रत्येक डोळ्याच्या उघड झापीने, की जेणेकरून आपलं स्वतःचं विश्व, आपल्या अंतर्मन, आपलं अंतर्विश्व सुद्धा चांगलं होईल आहे. रामराज्य येईल त्याच्यात, स्वानंदबोध पाटण येईल आणि आनंदवन भुवन निर्माण होईल. आणि आपल्या फॅमिलीमध्ये, समाजामध्ये, देशामध्ये आणि पूर्ण जिथे कुठे पूर्ण पृथ्वीवर आणि जिथे कुठे मानव जाईल. कारण की हल्ली 2004 साली तो रिसर्च पेपर मी पब्लिश केला की कसं मानवाला चंद्रावर, मंगळावर आणि त्याच्या पलीकडे इन्फायनाईट डायमेन्शन, इन्फायनाईट विश्वामध्ये कसं घेऊन जावं, याच्यावर पूर्ण विचार करून मी रिसर्च पेपर लिहिला. तो युनेस्कोने एक्सेप्ट केला. त्यानंतर म्हणजे हे सांगतोय की it is possible. बिना अहंतेने माणूस जगू शकतो. आणि जेवढी आवश्यक अहंता आहे की या सकाळी उठीन, या वेळेला उठीन, मग अशी साधना करीन, ती आपण त्यावर विचार केलेला अगोदर की तेवढी आवश्यक तेवढी अहंता ठेवायची वगैरे वगैरे, याच्यावर आपण आधीच विचार केलेला. तर इतकं सुंदर आपण जीवन जगलो तर किती सुंदर जग होईल आहे. म्हणजे आपली पुढली पिढी जी आहे ती पण चांगली जगू शकेल. नाही तर सगळ्या वस्तू आपणच अहंतेने उपभोगून घेतल्या, सगळे फळं खाऊन खाऊन घेतले, सगळे झाडं तोडून टाकले. पुढल्या पिढीला समजा आता आंब्याचे झाड, आंबा आवडतो आपल्याला, हो हो ठीक आहे, हो नारळ पण आम्हाला आवडतो, अच्छा अच्छा नारळ पण आवडतो, हो आम्हाला माहिती आहे का जांभळी पण आवडतं, अच्छा अच्छा जांभळी पण आवडतं, ठीक आहे. तर ते इतकं खायचं, इतके ते झाडं कापून टाकायचे की पुढल्या पिढीला मिळणारच नाही. असं नको व्हायला.
आणि हा विचार करायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून 24 तास 7 दिवस प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक आपण एक सुंदर जीवन जगूया की आपल्यालाच आपल्याला फील व्हायला पाहिजे, आपल्यालाच कळायला पाहिजे की आपण रामराज्यात जगतो. आपल्या आतमधल्या आपल्या घरात आपण जास्तीत जास्त शांती, रामराज्य आणण्याचा प्रयत्न करतो समाजामध्ये आणि सर्वकडे, सर्वीकडे. ठीक आहे, चला आपण असं सुंदर जीवन जगूया, हीच समर्थांची अपेक्षा आहे. धन्यवाद.